सुमारे 25 वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत काम केलेल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या फायर ब्रँड नेत्या म्हणून परिचित आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत फूट पडल्यानंतर सुमारे एक वर्षभर त्या ठाकरेंसोबत निष्ठावंत राहिल्या, पण नंतर मात्र सत्तेच्या आमिषानं त्यांनीही इतरांप्रमाणे शिंदेच्या गटात जाणं पसंत केलं. आता नुकत्याच झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात त्यांनी उद्धव ठाकरेंना 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं असा गौप्यस्फोट केलाय. त्यामुळे दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. पण गेली 25 वर्ष शिवसेनेत असलेल्या नीलम गोऱ्हे यांना उद्धव ठाकरेंनी 4 वेळा विधान परिषदेची आमदारकी दिली, पक्षाचं उपनेते पद दिलं, विधान परिषदेचं उपसभापती पद दिलं. मग या पदांसाठी गोऱ्हेंनी मातोश्रीवर 10-12 मर्सिडीज कार दिल्या आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. कालपर्यंत मातोश्रीला दैवत मानणाऱ्या गोऱ्हे आज इतक्या कृतज्ञ का झाल्यात की खरंच उद्धव ठाकरेंवर त्यांनी केलेले आरोप खरे आहेत? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. 89वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतंच दिल्लीत थाटात पार पडलं. स्वतः शरद पवार स्वागताध्यक्ष असल्यामुळे या संमेलनाच्या आयोजनामध्ये कुठलीही कसर सुटली नव्हती. महाराष्ट्रापासून दूरवर असलेल्या या संमेलनासाठी मराठी साहित्याची रसिक कमी आणि राजकारण्यांचीच गर्दी जास्त होती. या निमित्तानं पुन्हा एकदा साहित्याच्या व्यासपीठावर राजकारण्यांची गरज आहे की नाही हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. पण जर देशाला हेवा वाटावा अशी झकपक संमेलनं करायची असतील तर पैसा लागतो आणि सरकारच्या तुटपुंज्या 25-50 लाखांच्या अनुदानात अशी संमेलनं होऊ शकत नाहीत. म्हणूनच राजकारण्यांचा आधार संमेलनाच्या आयोजकांना लागतो. म्हणून कोणी कितीही बोंबा ठोकल्या तरी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून राजकारण्यांना हद्दपार करणं किमान या जन्मी तरी साहित्यिकांना शक्य नाही. तर हा मुद्दा आहे की यंदाच्या साहित्य संमेलनातही अशीच राजकारण्यांची मांदियाळी मोठ्या प्रमाणावर जमली होती. संमेलन दिल्लीत असल्यामुळे त्याचं उद्घाटन दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार व्यासपीठावर होतेच. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार व्यासपीठावर होते. वेगवेगळ्या परिसंवादात आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे होत्या. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनाही निमंत्रित करण्यात आलं होतं. पण या सर्व भाषणात सर्वात चर्चेत राहिली ती शिंदे सेनेच्या उपनेत्या व विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची मुलाखत. असे घडलो आम्ही मधून प्रवास उलगडताना नीलम गोऱ्हे यांनी आपल्या मनातील 25 वर्षांपासूनची खदखद व्यक्त केली आहे. कुठल्याही कार्यक्रमाला कमी लेखण्याचं काही कारण नाही. 2012 पर्यंत मी पाहत आले की शिवाजी पार्क इथं होणाऱ्या सभा मेळाव्यांना एकनाथ शिंदे यांचेच कार्यकर्ते गर्दी करायचे. दुसरा भाग असा की नेत्यांना संपर्क नको असेल तर तिथे आपण राहण्यात काही अर्थ नाही. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळतं, ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं, नंतर अवनती होत गेली असं नीलम गोऱ्हे म्हणाले आहेत. त्यानंतर त्यांनी आम्हाला भेटच मिळणार नाहीत हे माहित नव्हतं असा गंभीर आरोप उद्धव ठाकरेंवर केलाय. त्यावरून आता नीलम गोऱ्हे यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू झालाय. मुळात 25 वर्ष ज्या नीलम गोऱ्हे यांनी शिवसेनेत घालवली, ज्या पक्षानं त्यांना 4 टर्म विधान परिषदेची आमदारकी दिली, विधान परिषदेचं उपसभापती पद दिलं, शिवसेनेचं उपनेते पद दिलं, या सर्व पदांसाठी गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंना किती मर्सिडीज दिल्या हे मात्र नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं नाही. आयुर्वेदिक विषयात डॉक्टर झालेल्या BAMS doctor असलेल्या नीलम गोऱ्हे यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात तशी रिपब्लिकन पक्षापासून केली आहे. 1987 पासून त्या कामगार, मजूर, शोषित लोकांसाठी, महिलांसाठी काम करत होत्या. रिपाई रामदास आठवलेंसोबत काम केल्यानंतर त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघ या पक्षात प्रवेश केला. त्या पक्षाकडून त्यांनी विधानसभा निवडणूकही लढवली, पण पराभूत झाल्या. काही काळ त्यांनी शरद पवार यांच्यासोबतही काम केलंय, पण आक्रमक स्वभावाच्या नीलम गोऱ्हे या पक्षांमध्ये फार काळ रमल्या नाही. 1998 मध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला. तिथून पुढे मात्र त्यांची राजकीय प्रगती होत गेली. शिवसेनेत महिला संघटन म्हणून गोऱ्हे यांनी उत्तम काम केलं. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांनी 2005 मध्ये त्यांना शिवसेनेचं उपनेतेपद देऊन सन्मान केला. 2007 मध्ये त्या शिवसेनेच्या प्रवक्त्या झाल्या. 2010 मध्ये पुणे जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारीही त्यांनी सांभाळली. बाळासाहेब ठाकरेंपासून ते उद्धव ठाकरेंपर्यंत सर्वांनीच त्यांच्यावर विश्वास टाकला. म्हणून एकदा दोनदा नव्हे तर आतापर्यंत 4 वेळा म्हणजेच 24 वर्ष त्यांना विधान परिषदेची आमदारकी शिवसेनेकडून मिळाली आहे. इतकंच नव्हे तर विधान परिषदेच्या उपसभापती पदही उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये त्यांना देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पण जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत विधानसभेचे 40 आमदार गेले, पण विधान परिषदेचे मात्र एकही आमदार फुटला नव्हता. त्यांना उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास होता. नीलम गोऱ्हे पण त्यापैकीच एक. मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर हळूहळू उद्धव सेनेचे अनेक नेते सत्तेच्या आमिषानं त्यांच्याकडे सरकू लागले. जून 2022 ते जुलै 2023 या वर्षभराच्या काळात नीलम गोऱ्हे यांनी शिंदेसोबत बंड करणाऱ्या आपल्याच पक्षातील नेत्यांचा भरपूर समाचार घेतला. गद्दार म्हणून त्यांचा उल्लेखही केला. पण आता ठाकरेंसोबत राहून उपयोग होणार नाही याची खात्री पटल्यानंतर जुलै 2023 मध्ये म्हणजेच बंडानंतर एक वर्षानं त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिंदेंनीही त्यांना विधान परिषदेचं उपसभापतीपद, उपनेतेपद कायम ठेवून त्यांचं स्वागत केलं. पण पक्ष सोडल्यानंतरही नीलम गोऱ्हे यांनी कधी उद्धव ठाकरेंविरोधात फार जहाल भाषा बोलली नाही. त्या नेहमी सावध प्रतिक्रियाच देत राहिल्या. पण आता दिल्लीत झालेल्या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आम्ही कसे घडलो या विषयावरील परिसंवादात मात्र त्यांनी थेट 2 मर्सिडीज दिल्या की ठाकरेंच्या शिवसेनेत पद मिळतात हा गौप्यस्फोट करण्यामागचं कारण काय असा प्रश्न सर्वांना पडलाय. उद्धव सेनेनं हे आरोप फेटाळून लावत गोऱ्हेंचा समाचारही घेतलाय. पण 4 टर्म आमदारकी, उपनेतेपद, प्रवक्तेपद अशी वेगवेगळी पदं शिवसेनेत घेताना नीलम गोऱ्हे यांना मातोश्रीवर नेमक्या किती मर्सिडीज द्याव्या लागल्या होत्या हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. सध्याचे उद्धव सेनेचे नेते व विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नीलम गोऱ्हे यांचे आरोप फेटाळून लावलेत. ते म्हणालेत, मी ग्रामीण भागातील सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आज मी राज्याचा विरोधी पक्षनेता आहे. मला उलट पक्षानं वेगवेगळ्या कामासाठी निधी दिलाय. माझ्याकडे पक्षानं कधीही पैसे मागितले नाहीत असं दानवेंनी सांगितलंय. तर अलीकडेच उद्धव सेनेत आलेल्या सुषमा अंधारे म्हणाल्यात, नीलम गोऱ्हे आमच्या पक्षात खूप काळ राहिल्यात. 30 वर्ष त्यांनी आमच्या पक्षात काम केलंय. गोऱ्हे यांनी जे आरोप केलेत त्यात काही तथ्य असेल तर सर्वात जास्त कमाई नीलम गोऱ्हे यांनीच केली असावी. नीलम गोऱ्हे मातोश्रीवर कायम पडीक असायच्या. फील्डवर कधी काम करायच्या नाहीत आणि मातोश्रीवर कधी कोणी जावं, कोणाला भेटायला वेळ द्यायचा, कोणाला नाही द्यायचा, कोणाला पद द्यायचं, कोणाला पद द्यायचं नाही, प्रवेश सुद्धा सगळं त्याच बघायच्या. त्यामुळे त्यांनी प्रचंड कमाई केली असेल असा पलटवार अंधारेंनी केलाय. एकूणच नीलम गोऱ्हे यांच्या आरोपामुळे दोन्ही शिवसेनेत आरोप प्रत्यारोपांचं युद्ध सुरू झालंय. पण उद्धव ठाकरेंवर पैसे घेतल्याचे आरोप करणाऱ्या नीलम गोऱ्हे या काही पहिल्या नेत्या नाहीयेत. आतापर्यंत जे जे नेते शिवसेनेतून बाहेर पडले ते नारायण राणे असो की राज ठाकरे, एकनाथ शिंदे असो की छगन भुजबळ, या सर्वांनीच उमेदवारीसाठी ठाकरे पैसे घेतात असे आरोप केलेले आहेत. त्यामुळे गोऱ्हेंच्या आरोपात नवं असं काही नाही. उलट आता प्रत्येकच राजकीय पक्षात कमी अधिक प्रमाणात निधी गोळा करणं सुरू असतं हे जाहीर झालेल्या निवडणूक रोख्यांच्या तपशिलावरून उघड झालंच आहे. पण 27 वर्ष शिवसेनेत असताना हा गौप्यस्फोट करण्याचं धाडस नीलम गोऱ्हेंसारख्या फायर ब्रँड नेत्यांनी का दाखवलं नाही? तसंच ठाकरेंची साथ सोडल्यानंतर वर्षभर मूग गिळून गप्प बसलेल्या गोऱ्हेंना आताच मर्सिडीजची आठवण कशी काय आली की दिल्लीच्या व्यासपीठावर त्यांना हे बोलण्यास कोणी भाग पाडलं असे तर्कवितर्क आता लावले जात आहेत. त्याची उत्तरं अर्थातच नीलम गोऱ्हे देणार नाहीत. पण फक्त त्यांनी मातोश्रीवर किती मर्सिडीज दिल्या एवढं जरी जाहीर केलं तरी त्यांच्या आरोपात तथ्य आहे असं महाराष्ट्रातील जनता समजून घेईल. अन्यथा इतरांप्रमाणेच गोऱ्हेताईंचे आरोपही अळवावरचं पाणी ठरतील यात शंकाच नाही.